यानंतर एक सविस्तर रिपोर्ट पाहणार आहोत. वक्फ बिलाच्या मुद्द्यावरून देशभरात वातावरण पेटलंय. वक्फकडे वर्षानुवर्ष प्रकरणं प्रलंबित राहतात अशीही एक तक्रार आहे. असंच एक प्रकरण नागपूरमध्ये समोर आलंय. वक्फ बोर्डानं ठराविक वेळेत यावेळेस योग्य न्यायनिवाडा न केल्यामुळे एक खटला तब्बल 125 वर्ष चाललाय. नागपूरमध्ये मेहंदी बाग इन्स्टिट्यूट विरुद्ध चिमठाणवाला परिवार ही कायदेशीर लढाई ऐतिहासिक ठरली आहे. पाहणार आहोत याच संदर्भातला एक रिपोर्ट.
नागपूरच्या इतवारी रेल्वे स्टेशन परिसरातली ही मेहंदी बाग कॉलनी. दाऊदी बोहरा समाजातल्या दोन जमातींमध्ये इथल्या जागेवरनं 125 वर्षांपूर्वी वाद निर्माण झाला. सन 1840 मध्ये बोहरा समाजाचे प्रमुख सय्यद बदरुद्दीन साहेब यांचं निधन झाल्यावर निजामुद्दीन हे बोहरा समाजाचे प्रमुख झाले. निजामुद्दीन यांच्या नियुक्तीला बोहरा जमातीमधल्या काही लोकांनी विरोध केला. 1891 मध्ये मौलाना मालक साहेब यांनी स्वतःला सय्यदना बदरुद्दीन यांचे उत्तराधिकारी म्हणून जाहीर केलं. अदबाए मलिक नावाची जमात त्यांनी स्थापन केली. कालांतराने मौलाना अब्दुल कादर साहेब चिमठाणलाला हे बोहरा समाजाच्या अदबा ए मलिक जमातीचे प्रमुख झाले. आता या जमातीच्या नावाने असलेल्या मालमत्ता आणि जमिनी वक्फ बोर्डाच्या अखत्यारीत आल्या. 1899 मध्ये या मालमत्ता कुणाच्या नावाने राहतील यावर अदबाए मलिक या जमातींमधल्या दोन गटात वाद झाला आणि हा वाद न्यायालयात गेला. 125 वर्ष हे प्रकरण जिल्हा न्यायालय ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं. शेवटी राज्य अल्पसंख्याक आयोगापुढे या प्रकरणाची सुनावणी झाली. अदबाए मलिक या जमातीच्या दोन्ही गटांनी समझोता केला.
वक्फ बोर्ड के लोगों को मैंने बुलाया, उन दोनों पार्टी को बुलाया. जब ये केस मेरे यहाँ लगी तो इसका जो निपटारा है वो मैंने केवल 15 दिन में किया, जो सुप्रीम कोर्ट में भी चालू थी. और इस केस का सबसे बड़ी बात ये है कि इस केस को देश के 3 चीफ जस्टिसों ने लड़ा है और इंडिया के सारे बड़े वकील जो हुए, जैसा कपिल सिब्बल से लेके पी चिदम्बरम जी से लेकर जितने भी बड़े बड़े, इन सब ने इस केस को लड़ा है. तो ये केस अब 15 डेज़ में, देखिए क्या होता है कि काम करने की नीयत पर सारा चीज़ें निर्भर होती है. तो वक्फ बोर्ड में क्या काम हो ही नहीं रहे थे कई सालों से. किसी के एक केस और मैंने वक्फ बोर्ड का सॉल्व किया है जो कम से कम तकरीबन 34 साल से वक्फ बोर्ड में चल रहा था, उसको मैंने अपने यहाँ लगवा कर उसको ख़त्म किया.
हे प्रकरण न्यायालयात 125 वर्ष सुरू असताना यावर कायदेशीर लढाई लढण्यासाठी किमान 120 कोटी रुपये खर्च झाले. 15 ते 20 वर्ष हे प्रकरण वक्फ बोर्डाकडे प्रलंबित होतं.
नहीं, देखिए वक्फ बोर्ड में इतना बड़ा भ्रष्टाचार था कि मैं आपको बता नहीं सकता. जो केस मेरे पास आई जिसको मैं 15 दिन में सॉल्व कर सकता हूँ, वो 34 साल या 15 साल वक्फ बोर्ड में चला क्यों?
तो ये वक्फ बोर्ड में सरकार जब वक्फ बोर्ड को डंडा मारने जो जा रही है तो वो एक सराहनीय कदम है डेफिनेटली, क्योंकि लोगों के वहाँ उस वक्फ बोर्ड में काम ही नहीं हो रहे थे ना. जो वक्फ बोर्ड मुसलमानों के लिए बनाया गया था उस वक्फ बोर्ड में लोगों के काम जीरो थे, काम ही नहीं हो रहे थे. और वहाँ बैठने वाला जो व्यक्ति है वो मुस्लिम है, कोई दूसरे समाज का तो नहीं. तो सरकार ने उस पर ध्यान रखने के लिए अपने लोगों को अपॉइंट करी है.
हे प्रकरण न्यायालयात सुरू असल्यापासून 4 ते 5 पिढ्या न्यायाच्या प्रतीक्षेत होत्या.
चिमठानवाला कुटुंबीय आणि मेहंदीबाग इन्स्टिट्यूशन या दोन पक्षांच्या मध्ये हे प्रकरण होतं आणि हे प्रकरण जवळपास 125 वर्ष विविध कोर्टांमध्ये होतं. सर्वोच्च न्यायालयापर्यंत हे प्रकरण गेलं, पण हे प्रकरण जे सुरुवात झाली ते वक्फ बोर्डापासून जिल्हा न्यायालय, हायकोर्ट आणि त्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. आता या दोन्ही पक्षांच्या वतीनं राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या समोर समझोता झालेला आहे आणि या ठिकाणी सेटलमेंट डीड जी आहे ती सुद्धा साईन करण्यात आलेली आहे आणि सेटलमेंट डीडच्या माध्यमातून दोन्ही पक्षांनी समझोता जो आहे ते केलेला आहे. मेहंदीबाग कॉलनी जी आहे या ठिकाणी 100वरती बंगले आहे आणि 100 वर्षापासून या ठिकाणी हे बंगले आहेत. त्यामुळे हा जो वाद आहे सुप्रीम कोर्टापर्यंत गेला होता आणि सेटलमेंट डीडच्या माध्यमातून या प्रकरणामध्ये आता दोन्ही पक्षांना किमान 125 वर्षानंतर न्याय मिळण्याची आता आशा जी आहे त्या पल्लवित झाल्या आहे.
या बोर्डाला आपलं काम काय आहे हेच कळत नसल्यानं अशी अनेक प्रकरणं या बोर्डाकडे प्रलंबित असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
कोणाही माणसाला कुठेही वक्फ बोर्डावर नेमलं जातं, त्याला व्यवस्थित ट्रेनिंग दिलं जात नाही, कारण हे ॲडज्युडिकेशनचं ज्युडिशियल वर्क आहे आणि याच्यामध्ये दोन्ही पक्षांचं ऐकून व्यवस्थित निकाल देणं अपेक्षित आहे. पण जशी कोर्ट प्रक्रियेमध्ये दिरंगाई आहे तशी तिथेही आहे. त्यात आणखी एक वाईट भाग काय आहे की कोर्ट प्रक्रियेवर कमीत कमी उच्च न्यायालयाचं निरीक्षण तरी, त्याचं कंट्रोल तरी आहे. त्यामुळे कोणा न्यायाधीशाने खूप तारखा दिल्या तर उच्च न्यायालय त्याला झापतो सुद्धा, पण इथं तसं काही होत नाही, कारण याचा कोणी लेखाजोखा ठेवत नाही, कोणी पाहत नाही, त्यामुळे हा सगळा प्रश्न येतो.
या संपूर्ण प्रकरणात दोन्ही पक्षांनी तब्बल 125 वर्ष सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढा दिला. राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या वतीनं या प्रकरणात दोन्ही पक्षांच्या वतीनं आता सेटलमेंट डीड करण्यात आली आहे. Pravin Mudholkar, NDTV Marathi, Nagpur.